आकाशवाणी, विजयालक्ष्मी साळवी आपल्याला बातम्या देत आहे. ठळक बातम्या. MS Swaminathan शताब्दी आंतरराष्ट्रीय परिषदेचं दिल्लीत आज पंतप्रधानांच्या हस्ते उद्घाटन. 11 वर्षात पारदर्शक नागरिक केंद्रित प्रशासनाची निर्मिती केल्याचं पंतप्रधानांचं कर्तव्य भवनातून प्रतिपादन. व्यापारी नौवहन विधेयकाला लोकसभेची मंजुरी. अमेरिकेच्या अतिरिक्त करवाढीविरोधात देशहितासाठी आवश्यक पावले उचलणार, परराष्ट्र मंत्रालयाची प्रतिक्रिया. रिझर्व्ह बँकेकडून व्याजदर जैसे थे, रेपो दर 5.5%च राहणार. आणि पोलंडमधील भालाफेक स्पर्धेत अन्नू राणीचा सुवर्णवेध. आता सविस्तर बातम्या. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते आज दिल्लीत MS Swaminathan शताब्दी आंतरराष्ट्रीय परिषदेचं उद्घाटन होणार आहे. कृषी विज्ञानातले उत्तुंग व्यक्तिमत्व आणि अन्न सुरक्षेचे प्रणेते प्राध्यापक स्वामीनाथन यांच्या जन्मशताब्दीनिमित्त MS Swaminathan research फाउंडेशनच्या वतीनं 2 दिवसांच्या शतकोत्तर आंतरराष्ट्रीय परिषदेचं आयोजन करण्यात आलं आहे. सदाहरित क्रांती, जैव आनंदाचा मार्ग अशी या परिषदेची संकल्पना आहे. परिषदेत अन्न सुरक्षा आणि शांततेसाठी पहिला MS Swaminathan आंतरराष्ट्रीय पुरस्कार प्रदान करण्यात येणार आहे. विकसनशील देशात अन्न सुरक्षा सुधारण्यासाठी, असुरक्षित उपेक्षित समुदायांसाठी हवामान, न्याय, समानता आणि शांतता सुधारणेमध्ये योगदान देणाऱ्या व्यक्तींना हा पुरस्कार देण्यात येणार आहे. तसंच परिषदेत स्वामीनाथन यांच्या सन्मानार्थ जारी करण्यात आलेलं स्मारक नाणं आणि टपाल तिकिटाचं प्रकाशन मोदी यांच्या हस्ते करण्यात येईल, अशी माहिती काल भारतीय कृषी संशोधन परिषदेचे महासंचालक डॉक्टर ML Jat यांनी वार्ताहर परिषदेत दिली. गेल्या 11 वर्षात भारतानं पारदर्शक, प्रतिसादात्मक आणि नागरिक केंद्रित प्रशासन निर्माण केलं असल्याचं प्रतिपादन काल पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी दिल्लीत एका सार्वजनिक कार्यक्रमात केलं. पंतप्रधानांच्या हस्ते काल दिल्लीत कर्तव्य भवनाचं उद्घाटन करण्यात आलं, त्यानंतर ते बोलत होते. दिल्लीतील कर्तव्य भवन हे पहिलंच पूर्णत्वास गेलेलं भवन असून देशभरात आणखी अनेक कर्तव्य भवनांचं काम प्रगतीपथावर असल्याचं ते म्हणाले. कर्तव्य भवन प्रशासकीय इमारत म्हणून वापरण्यात येणार असून कर्मचाऱ्यांना कामाचं चांगलं वातावरण आणि सोयी सुविधा मिळणार आहेत. यामुळे उत्पादकतेत वाढ होईलच, शिवाय सरकारचे भाडेपोटी खर्च होणारे प्रतिवर्षी 1500 कोटी रुपये वाचणार आहेत, असंही त्यांनी सांगितलं. कर्तव्य भवन 3 हे सेंट्रल व्हिस्टाच्या व्यापक परिवर्तनाचा भाग आहे. कर्तव्य भवन ही केवळ इमारत नाही, तर कोट्यवधी देशवासियांची स्वप्न साकार करण्याची ती तपोभूमी आहे. याच भवनामध्ये आता विकसित भारताचे नीती निर्णय घेतले जातील. अमृतकाळामध्ये राष्ट्राची भविष्यातील दिशा निश्चित केली जाईल, असं पंतप्रधान नरेंद्र मोदी यावेळी बोलताना म्हणाले.
राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू आज दिल्लीत 11व्या राष्ट्रीय हातमाग दिवसानिमित्त आयोजित कार्यक्रमात सहभागी होणार आहेत. वस्त्रोद्योग मंत्रालयाच्या वतीनं आयोजित या कार्यक्रमाचा उद्देश देशातलं गतिमान हातमाग क्षेत्र आणि त्याचं देशाच्या ग्रामीण अर्थव्यवस्थेतील आणि सांस्कृतिक ओळख मिळवून देण्यातील योगदानाचा सन्मान करणं असं आहे. देशभरातून 650 विणकरांसह परदेशी खरेदीदार, निर्यातदार सहभागी होतील. या कार्यक्रमात संत कबीर हातमाग पुरस्कार तसंच राष्ट्रीय हातमाग पुरस्कारांचं वितरणही होणार आहे. व्यापारी नौवहन विधेयक 2024 काल लोकसभेत मंजूर करण्यात आलं. या विधेयकात 1958च्या व्यापारी नौवहन कायद्यातल्या आंतरराष्ट्रीय सागरी करारांमध्ये सुधारणा करण्यात आल्या आहेत. भारतीय नौवहन क्षेत्राचा विकास आणि भारताच्या व्यावसायिक सागरी क्षेत्राच्या सर्वोत्तम पद्धतीनं देखभाल सुनिश्चित करणं हा या विधेयकाचा उद्देश आहे. तत्पूर्वी लोकसभेत सकाळी कामकाज सुरू होताच अध्यक्ष ओम बिर्ला यांनी हिरोशिमा दिनाच्या पार्श्वभूमीवर आदरांजलीचा प्रस्ताव मांडला. सदनानं या अणुबॉम्ब हल्ल्यातल्या पीडितांना आदरांजली अर्पण केली. राज्यसभेत सदनाचे माजी सदस्य, माजी राज्यपाल दिवंगत सत्यपाल मलिक यांना श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. बिहारमधील प्रारूप मतदार यादी आणि इतर मुद्द्यांवरून काल संसदेच्या दोन्ही सभागृहाचं कामकाज विरोधकांच्या गोंधळामुळे तहकूब करावं लागलं. संसदीय कामकाज मंत्री किरेन रिजिजू यांनी विरोधकांच्या सततच्या गोंधळाच्या वर्तणुकीवर नाराजी व्यक्त केली. संसदीय प्रक्रिया आणि नियमानुसार सरकार प्रत्येक संविधानिक मुद्द्यावर चर्चेसाठी तयार असल्याचं रिजिजू यांनी सांगितलं. बिहार मतदार यादीचा विषय न्यायप्रविष्ट असल्यानं त्यावर चर्चा करता येणार नसून नियमानुसार निवडणूक आयोगासारख्या स्वायत्त संस्थांच्या कामकाजावर चर्चा करता येत नसल्याचं त्यांनी स्पष्ट केलं. हे राष्ट्रीय बातमीपत्र आपण आकाशवाणीच्या पुणे केंद्रावरून ऐकत आहात. अमेरिकेनं भारतावर लादलेला अतिरिक्त 25% कर ही अन्याय्य आणि अवास्तव कारवाई असल्याची प्रतिक्रिया भारतानं पुन्हा एकदा व्यक्त केली आहे. अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी नुकतीच अतिरिक्त कराची घोषणा केली आहे. या संदर्भात परराष्ट्र मंत्रालयानं जारी केलेल्या निवेदनात देश आपल्या हिताच्या संरक्षणार्थ सर्व आवश्यक पावलं उचलणार असल्याचं म्हटलं आहे. अलीकडेच अमेरिकेनं भारताच्या रशियाकडून केल्या जाणाऱ्या तेल आयातीला लक्ष्य केलं होतं. या संदर्भात भारतानं भूमिका स्पष्ट केली असून ही आयात बाजारपेठांतील घटकांवर आधारित असून देशातल्या जवळपास 1.5 अब्ज लोकांची ऊर्जा सुरक्षा सुनिश्चित करण्याच्या उद्देशानं केली जात असल्याचं मंत्रालयानं म्हटलं आहे.
भारतावर अतिरिक्त कर लादण्याच्या अमेरिकेच्या निर्णयावर ग्लोबल ट्रेड रिसर्च इन्स्टिट्यूटनं टीका केली आहे. अमेरिकेला ढोंगी म्हणताना चीननं भारतापेक्षा अधिक किमतीचं तेल आयात करूनही त्यांना कोणत्याही दंडात्मक शुल्क द्यावं लागलं नसल्याचं म्हटलं आहे. यामधून अमेरिका मित्र देशांप्रती दुटप्पी भूमिका बाळगत असल्याची टीकाही केली आहे. तसंच 2024मध्ये युरोपियन युनियनच्या आयातीकडे दुर्लक्ष करतानाच अमेरिकेनंही रणनीतिक साहित्य आयात केल्याचं संस्थेनं जारी केलेल्या निवेदनात म्हटलं आहे. रशियातील मॉस्को इथं राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार अजित डोभाल आणि वरिष्ठ रशियन अधिकाऱ्यांसमवेत काल बैठक पार पडली. रशियाकडून केलेल्या तेल आयातीमुळे अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी भारतावर अतिरिक्त कर लादल्याच्या पार्श्वभूमीवर हा दौरा होत आहे. या दौऱ्यात द्विपक्षीय संरक्षण आणि सुरक्षा सहकार्य या संदर्भातही डोभाल यांनी चर्चा केली. संरक्षण क्षेत्रात भारत रशिया दीर्घकालीन आणि व्यापक सहकार्य असून अनेक द्विपक्षीय प्रकल्पांमध्ये उभय देशांचा सहभाग आहे. भारतीय रिझर्व्ह बँकेनं नुकत्याच जाहीर केलेल्या पतधोरण आढाव्यामध्ये व्याजदर जैसे थे ठेवण्याचा निर्णय घेतला आहे. त्यामुळे रेपो दर 5.5 टक्क्यांवर कायम राहणार आहे. याशिवाय इतरही दर पूर्वीप्रमाणेच राहणार आहेत. बँकेच्या पतधोरण आढावा समितीची बैठक नुकतीच मुंबईत पार पडली. त्यामध्ये हा निर्णय घेण्यात आला. चालू आर्थिक वर्षात महागाई दर आणखी कमी होऊन तो 3.1% राहील, असं रिझर्व्ह बँकेचे गव्हर्नर संजय मल्होत्रा यांनी आढावा बैठकीनंतर झालेल्या पत्रकार परिषदेत सांगितलं. खाद्यपदार्थांच्या दरात होत असलेली घसरण, शेती क्षेत्रात झालेली सुधारणा यामुळे महागाई दराचा अंदाज कमी केल्याचं मल्होत्रा म्हणाले. आर्थिक वृद्धी दर 6.5 टक्क्यांवर कायम राहील, असंही त्यांनी सांगितलं. सीमाशुल्क विभागानं केलेल्या कारवाईत पुणे विमानतळावर बँकॉकवरून आलेल्या विमानातून मोठ्या प्रमाणात अंमली पदार्थ जप्त करण्यात आले असून त्याची आंतरराष्ट्रीय बाजारपेठेतील किंमत सुमारे 6 कोटी रुपये असल्याचा प्राथमिक अंदाज आहे. दरम्यान पुणे पोलिसांच्या अंमली पदार्थ विरोधी पथकानं केलेल्या कारवाईत सुमारे 27 किलो अंमली पदार्थ जप्त करण्यात आले असून त्याची किंमत 5.5 लाख रुपये आहे. या प्रकरणी एकाला अटक करण्यात आली आहे. अरुणाचल प्रदेशचे गिर्यारोहक कबाग यानो यांनी आफ्रिकेतील सर्वोच्च शिखर माउंट किलोमांजरो यशस्वीरित्या सर केलं आहे. यानो 7 शिखरांच्या गिर्यारोहण मोहिमेवर आहेत. टांझानियातील किलोमांजरो हे आफ्रिकेतील सर्वोच्च शिखर असून अदम्य धैर्य आणि चिकाटी दाखवत यानो यांनी ते सर केलं आहे. ॲथलेटिक्समध्ये पोलंडमधील आंतरराष्ट्रीय वाईझलॉ मॅनियाक स्मृतिप्रित्यर्थ आयोजित महिलांच्या भालाफेक स्पर्धेत भारताच्या अन्नू राणीनं 62.59 मीटरच्या सर्वोत्तम कामगिरीसह सुवर्णपदक मिळवलं आहे. अन्नू राणीनं 3 फेऱ्यांमध्ये पहिल्याच खेळीत विजयासाठी आवश्यक असलेले गुण मिळवले, तर दुसऱ्या आणि तिसऱ्या खेळीत उत्कृष्ट कामगिरी करत विजयावर शिक्कामोर्तब केलं. तुर्कीच्या एडा टंगझुअसनं 58.36 मीटरसह रौप्य पदक, तर ऑस्ट्रेलियाच्या लियाना डेव्हिडसननं 58.24 मीटरसह कांस्य पदक मिळवलं. या विजयामुळे अन्नू राणीला जगातल्या सर्वोत्तम 15 महिला खेळाडूंमध्ये स्थान मिळालं आहे. इतर स्पर्धांमध्ये भारताच्या पूजा हिनं 800 मीटर महिलांच्या शर्यतीत तिसरं स्थान मिळवलं. कैलास मानसरोवर यात्रेकरूंच्या चौथ्या तुकडीला उत्तराखंडमधील पिथोरागड जिल्ह्यातल्या धारचुला बेस कॅम्पवर थांबवण्यात आलं आहे. वाईट हवामानामुळे दरड कोसळल्यानं हा जत्था थांबवण्यात आला आहे. हवामान. बिहार, झारखंड, सिक्कीम, कर्नाटकातील किनारी आणि दक्षिणेकडील भाग, पश्चिम बंगालचा काही भाग, हिमाचल प्रदेश, केरळ आणि ईशान्येकडील प्रदेशात आज जोरदार ते अतिजोरदार पावसाचा अंदाज भारतीय हवामान विभागानं वर्तवला आहे. येत्या 2 ते 3 दिवसात कोकण, गोवा, आंध्र प्रदेश, छत्तीसगड, तेलंगणा आणि उत्तराखंडमधील काही ठिकाणी विजांसह वादळी वारे वाहण्याची शक्यता आहे. शेवटी पुन्हा ठळक बातम्या. MS Swaminathan शताब्दी आंतरराष्ट्रीय परिषदेचं दिल्लीत आज पंतप्रधानांच्या हस्ते उद्घाटन. 11 वर्षात पारदर्शक नागरिक केंद्रित प्रशासनाची निर्मिती केल्याचं पंतप्रधानांचं कर्तव्य भवनातून प्रतिपादन. व्यापारी नौवहन विधेयकाला लोकसभेची मंजुरी. अमेरिकेच्या अतिरिक्त करवाढीविरोधात देशहितासाठी आवश्यक पावलं उचलणार, परराष्ट्र मंत्रालयाची प्रतिक्रिया. रिझर्व्ह बँकेकडून व्याजदर जैसे थे, रेपो दर 5.5%च राहणार. आणि पोलंडमधील भालाफेक स्पर्धेत अन्नू राणीचा सुवर्णवेध. आकाशवाणी पुणे केंद्रावरील बातमीपत्र संपलं. नमस्कार.